मला अतिशय आनंद आहे की वक्फ सुधारणा बो जे बिल आहे ते आता लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं आहे, त्याची चर्चा चाललेली आहे आणि मला विश्वास आहे की हे बिल निश्चितपणे पास होईल. खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये जो सेक्युलर शब्द वापरला गेलेला आहे त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं. ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती. आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे, चुका सुधारण्याची संधी दिलेली आहे आणि विशेषतः वक्फ बोर्डामध्ये महिलांना प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. तीन तलाक नंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे. ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह, पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे. कुठल्याही समाजाच्या विरोधात हे नाही, कुठल्याही प्रकारे कुठल्याही समाजाच्या धार्मिक आस्थांच्या विरोधात हे नाही, तर पूर्वी झालेल्या ज्या चुका आहेत की ज्या चुकांमुळे काही लोक त्याचा फायदा घेत होते आणि मोठ्या प्रमाणात जमिनी लाटत होते, त्यांच्यावर मात्र याच्यामुळे टाच येणार आहे आणि म्हणून या बिलाचं मी स्वागतच या ठिकाणी करतो. मला विश्वास आहे की ज्यांची ज्यांची सत्सद विवेक बुद्धी जागृत आहे ते सगळे या बिलाचं समर्थन करतील.
सर, यावर कुठेतरी असं म्हटलं जात आहे की जी लाखो एकरची प्रॉपर्टी आहे बोर्डाची, ती त्या जमिनीवरती कुठेतरी ती सगळी जमीन उद्योगपतीच्या घशात घालायची, यासाठी या बिलामध्ये सुधारणा करायच्या असं कुठेतरी विरोधकांचं म्हणणं आहे.
विरोधक या संदर्भातला एकही पुरावा किंवा मुद्दा हा जॉईंट सिलेक्टिव्ह सिलेक्ट कमिटी पुढे आणू शकले नाही, किंबहुना जॉईंट सिलेक्ट कमिटीमध्ये ते निरुत्तर झाले. पंचवीस राज्यांनी ज्या सुधारणा दिल्या होत्या त्या सगळ्या विचार करून या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. जेव्हा काही उरत नाही, कुठलंही आर्ग्युमेंट उरत नाही, त्यावेळी अशा प्रकारच्या गोष्टी मांडल्या जातात. मला असं वाटतं की विरोधकांनी आपल्या छातीवर हात ठेवून जर निर्णय केला तर या बिलाच्या बाजूनेच ते निर्णय करतील, पण त्यांना केवळ लांगुल चालन करायचं आहे, केवळ मतांची लाचारी आहे, त्यामुळे पाय चाटायचे आहेत आणि म्हणून या बिलाचा ते विरोध करतायत.
लोकसभेत चर्चा सुरू झाली, परंतु अद्यापही ठाकरे गटाकडनं कुठलीही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाहीये.
मी मी पहिल्यांदा सांगितलेलं आहे, ज्यांची ज्यांची सदसद विवेक बुद्धी जिवंत असेल आणि विशेषतः उबाठाच्या संदर्भात जर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर अजूनही चालण्याची त्यांची इच्छा असेल तर मला अपेक्षा आहे की ते बिलाला समर्थन देतील, या बिलाचा विरोध करणार नाही.
तुम्ही काल आव्हान दिलं होतं. हिंदुत्वाचा संबंध काय असंही ते विचारतायत. वक्फ बोर्ड आणि हिंदुत्वाचा संबंध काय असाही ते प्रश्न आता तुम्हाला उपस्थित करतात.
काल तुम्ही जी पोस्ट केली होती त्यावर
कोण करताय?
ठाकरे गटाकडून राऊतांनी ट्विट
ठाकरे गट आणि संजय राऊत.
कोण आहे?
केलंय तसं.
कोण आहे? तुम्हाला मी दहा वेळा सांगितलंय, माझ्या लेवलचे प्रश्न विचारत जा, नाही तर मला तुमच्या बुद्धीची क्यू करावी लागेल.
आज शंभर दिवसांचा आढावा आणि उपसचिवांची बैठक सुद्धा झाली. काय की पॉइंट्स होते, कुठल्या मुद्द्यांवर चर्चा होती?
शंभर दिवसाच्या आढाव्याच्या संदर्भात आज सव्वीस विभागाचे सचिव आणि मंत्री आम्ही निमंत्रित केले होते. जो शंभर दिवसाचा आराखडा त्यांनी सादर केला होता, या सव्वीस डिपार्टमेंटचे एकूण नऊशे अडतीस पॉइंट्स होते ज्याच्यावर त्यांना काम करायचं होतं. मला अतिशय आनंद आहे की त्यातल्या चारशे अकरा पॉइंट्सवर त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे चौवेचाळीस टक्के काम पूर्ण झालंय. तीनशे बहात्तर पॉईंट म्हणजे चाळीस टक्के पॉइंट्स असे आहेत की ज्या पॉइंट्सवर काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, जे काम निश्चितपणे वेळेत पूर्ण होणार आहे. केवळ सोळा टक्के एकशे पंचावन्न मुद्दे असे आहेत, सोळा टक्के मुद्दे की ज्याच्यावर काम अद्यापही मागे पडलेलं आहे. त्याच्याकरता त्यांनी काय अडचणी आहेत त्या सांगितलेल्या आहेत. त्यांना मी पंधरा दिवसाचा वेळ वाढवून दिलेला आहे आणि त्यांना सांगितलं आहे की एकतीस एप्रिलपर्यंत किंवा एक मे पर्यंत हे जे सोळा टक्के आहेत तेही काम त्यांनी पूर्ण केलं पाहिजे. दुसरं, विभागांना मी सांगितलेलं आहे एक मेला प्रत्येक विभागाने आपल्या वेबसाईटवर आपण शंभर दिवसाचा काय प्लॅन केला होता, त्यातला किती प्लॅन एक्झिक्यूट केला, जो नाही झाला त्याची कारणं काय आहेत हे प्रकाशित करायचं आहे. त्यामुळे मीडियाला देखील ते उपलब्ध असेल की शंभर दिवसाचा कार्यक्रम किती यशस्वी झाला याची पूर्ण माहिती ते देणार आहेत. आता बावीस डिपार्टमेंट आमचे उरलेले आहेत, ज्या बावीस डिपार्टमेंटचा आढावा उद्या आम्ही घेणार आहोत.
आज वीज बिलांच्या संदर्भामध्ये ऊर्जा
ग्रीन, येलो और रेड निराशाजनक कुठल्या कामगिरी होती?
त्या त्या संदर्भात त्या संदर्भात आम्हाला काही माहित नाही, ते आम्ही करत नाहीये. आम्ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला हे काम दिलेलं आहे.
क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांनी त्यांची मानकं ठरवलेली आहेत, मार्किंग सिस्टीम ठरवलेली आहे. त्यांचा जो रिपोर्ट असेल त्या रिपोर्टवर आम्ही आमचं काय म्हणणं आहे किंवा काय रँकिंग आहे ते ठरवू.
काल भाजप
सर, अजित पवारांचं
आज आज
आमदार
सकाळपासून एक वक्तव्य जे आहे ते चर्चेलं जातं अजितदादांचं.
आज रिव्ह्यू मीटिंग हुई. आज
ते असे म्हणतायत की काकांच्या आशीर्वादाने माझं सगळं काही व्यवस्थित सुरू आहे.
आमचं सगळं व्यवस्थित चाललंय.
त्यामुळे राजकीय वरच्या चर्चा सुरू झाली.
चांगलं आहे, मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात, त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतच त्यांनी आता मर्यादित ठेवलं हे तुम्ही लक्षात घेत नाही आहात.
काल काल भाजप आमदार सुरेश धसांनी एक विधान केलं, बिश्नोई गँगच्या माध्यमातून
देवेंद्र जी, देवेंद्र जी, एम एन एस एम एन एस जिस तरीके से कई जगहों पर आज
मी असल्या विधानांवर मी काही उत्तर देणार.
माझी
एम एन एस जिस तरीके से कई जगहों पर अलग
सर, सौ दिन का रिव्यू मीटिंग लिया है आपने, क्या?
हे जे हे जे काही रोज बीडमध्ये कोणी हे विधान करतं, कोणी ते विधान करतं, मला असं वाटतं की तुमच्याकडे बातम्या काही फार उरलेल्या नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला दुसरं काही त्या ठिकाणी सापडत नाही, त्यामुळे तुम्ही ते चालवत असता. माझ्याकरता बीडची केस अत्यंत महत्वाची होती, त्याचं योग्य प्रकारे आपल्या सीआयडीने विश्लेषण केलं, चार्जशीट दाखल झाली आहे. आता आमच्या करता मेन चॅलेंज त्या चार्जशीटच्या अनुसार जेवढे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे, याकडे आमचं लक्ष आहे. बाकी तुम्हाला रोज जे मसाले लावायचे ते तुम्ही लावत.
M N S M N S जिस तरीके से आंदोलन कर रही है, आज बैंक में भी
sir, वीज बिलाच्या संदर्भामध्ये.
मुद्द्यावरती मनसे राज्यभर निवेदन देत आहे.
जाकर के आज बैंक में भी जाकर के जिस तरीके से मराठी और मारपीट की
काही ठिकाणी मारहाणीच्या घटना सुद्धा झालेल्या आहेत.
बघा,
सरकारची भूमिका काय आहे?
घटना.
सरकारची भूमिका पक्की आहे. मराठीचा आग्रह चुकीचा नाही, तो आग्रह कोणी धरत असेल तर तो योग्यच आहे, पण त्या आग्रहाकरता जर कायदा हातात घेण्यात आला तर कायदेशीर कारवाई होईलच.
सर, बिहारमध्ये आता maharashtra पॅटर्न राबवला जाणार आहे अशी माहिती समोर येते.
बिहारमध्ये आता maharashtra बिहार में maharashtra पैटर्न.
अमित भाईंनी जे मार्गदर्शन केलेलं आहे बूथ कमिट्यांपासून, अशा प्रकारे गौरवाची बाब आहे तुमच्यासाठी.
मला मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आपल्याला लक्षात आहे की अमित भाईंनी आमच्या प्रचाराची सुरुवात केली होती, सगळ्या विभागात जाऊन कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणला होता आणि आम्ही बूथपासनं तर वरपर्यंत सगळ्या व्यवस्था असतील, नरेटिव्हच्या व्यवस्था असतील, या सगळ्या गोष्टींवर फेक नरेटिव्ह संपवण्यावर आम्ही खूप मोठी मेहनत केली आणि त्यामुळे लोकसभेतला फेक नरेटिव्ह आम्ही किल केला आणि थेट नरेटिव्हने त्याचा मुकाबला केल्यामुळेच आम्ही जिंकलो आहोत. त्यामुळे निश्चितपणे हे चांगलं मॉडेल आहे, ते बिहारमध्ये यूज होत असेल तर चांगलंच आहे, पण बिहार एक असं राज्य आहे की ज्यांचं स्वतःचं एक मॉडेल आहे. शेवटी बिहार ही राजकारणाची पाठशाळा आहे, त्याच्यामुळे त्यांचं स्वतःचं मॉडेल ते वापरतील, आमच्याकडनं काही हवं असेल तर आम्ही देऊ.